नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि भगवान बाबाचा आज आहे स काल्याचं कीर्तन. तर चला तिथे गेल्यावर काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
या संतांनी ज्ञानेश्वरी पाठ केली असं समजू नका, या संतांनी ज्ञानेश्वरी कीर्तनामध्ये सांगितली असं नाही, तर या संतांनी ज्ञानेश्वरी स्वतः जगली. ज्ञानेश्वरी जगणारा वर्ग वेगळा असतो आणि ज्ञानेश्वरी सांगणारा वर्ग वेगळा असतो. ज्ञानेश्वरी सांगणारा वर्ग वेगळा आणि ज्ञानेश्वरी जगणारा वेगळा. सद्गुरू शास्त्री बाबा ज्ञानेश्वरी प्रमाणे जीवन जगतायत. मी तर इतका अनुभव घेतला. एखादा जर काही असेल ना तर कधी कधी त्यांच्या मुखातून वाक्य येतं की हे ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं नाही. जर माऊलीने सांगितलं तरच ते कार्य करत राहणार. म्हणजे ज्ञानेश्वरीप्रमाणे जीवन जगणं वेगळं. एक सांगू तुम्हाला, आपण कीर्तनामध्ये रोज असतो, रोज कीर्तनामध्ये. कीर्तनात बसणं वेगळं आणि कीर्तन आत बसणं वेगळं. दोन वाक्य लक्षामध्ये, पुणे त्याच्यामुळे लक्षात येऊन जा. कीर्तनात तर रोज बसतात हो, कीर्तन आत बसलं पाहिजे. आणि ज्याच्या कीर्तन आत बसलं त्याचा परमार्थ सफल झाला असं म्हणावं. विठ्ठल, परमार्थ सफल यांनीच होतो. म्हणून या संतांनी ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मार्गाने जाण्याचं कार्य केलं. हा मार्ग धर्मभेद पाळला जातो. जर मंदिरामध्ये जर चोखोबरायांना प्रवेश न, आज तुम्ही इथं शाळा इथं शहरामध्ये राहता, वेगवेगळ्या शाळा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे कॉलेज आहेत, वेगवेगळ्या शाळा आहेत. गरिबाच्या मुलाला त्या सुद्धा ते पाळलं जातं. आपल्या विचारसरणीचे माणसंच आपल्या सोसायटीमध्ये राहिले पाहिजे, हे आजही पाळलं जातं. कोणत्याही विचारसरणीच्या माणसाला सोसायटीमध्ये दिलं जात नाही, प्रवेश दिला जात नाही. आपल्या विचारसरणीचा असेल तर मग तो धर्माचाही विचार केला जातो, सगळ्याचा विचार केला जातो. आजही एवढ्या विज्ञानवादी युगात नाही, आम्ही वाळवंटात बसू, जिथे चोखोबरायला कुणी अडवणार नाही, जिथे सोयराबाईला कुणी अडवणार नाही, जिथे जनाबाईला कुणी अडवणार नाही. जय जय विठ्ठल.
हॅलो हॅलो या ठिकाणी महाराजांना पुष्पहार घालण्यासाठी माननीय श्री सदाशिवजी खाडे सर, अध्यक्ष नवनिग नव नवनगर विकास प्राधिकरण, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. महाराजांना हार घालण्यासाठी आदरणीय सदाशिव खाडे सर आपण व्यासपीठावर यायचे आणि विनापूजन करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय पंकज भाऊ भालेकर आपण व्यासपीठावर यायचे विनापूजन करण्यासाठी. ज्यांचा नामोल्लेख होईल त्यांनी व्यासपीठावर यायचे पटकन. विठ्ठल रुक्मिणीला हार घालण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी पूजन करण्यासाठी माजी नगरसेवक आदरणीय शांताराम बापू भालेकर व आमचे मार्गदर्शक शांताराम तात्या भालेकर आपण व्यासपीठावर यायचे. विठ्ठल रुक्मिणी पूजन करण्यासाठी आदरणीय शांताराम बापू भालेकर व शांताराम तात्या भालेकर. तसेच ज्ञानेश्वर माऊलींना हार घालण्यासाठी माजी नगरसेवक आदरणीय प्रवीण शेठ भालेकर आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांना हार घालण्यासाठी आमचे मार्गदर्शक धनंजय शेठ भालेकर आपण व्यासपीठावर यायचे. माऊलींना पुष्पहार घालण्यासाठी प्रवीण शेठ भालेकर आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांना पुष्पहार घालण्यासाठी धनंजय शेठ भालेकर आपण व्यासपीठावर यायचे.
हो बाबा, जय संत पुण्यतिथी सोहळ्याचं जय भगवान युवा फाउंडेशनच्या माध्यमातून, प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजन करत राहतो. यावर्षी माझ्या वाट्याला आलेली ही सेवा सगळ्यांच्या प्रेमाखातर, आग्रहाखातर इथे येण्याचा योग. ईश्वर
माऊली ज्ञानराज जय जय ज्ञानेश्वर माऊली. बाबा भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय जय भगवान. टाळी वाजवा टाळी, बोला भजन करा. भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय जय भगवान. हे भगवान बाबा जय भगवान बाबा सिंह बाबा जय भगवान बाबा. हे भगवान बाबा जय भगवान बाबा शंकर नारायण भगवान बाबा. हा भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय भगवान बाबा. हा भगवान बाबा भगवान बाबा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु भगवान बाबा, सद्गुरु महादेव ज्ञानदेव ईश्वरा.
ए तिकडे बघ, तिकडे बघ, कसं फोटो तिकडे बघ, तिकडे. अगं येडी तिकडे बघ की.
तुका म्हणे असे लोकांना का कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघात प्रकाश. वाकुलिया ब्रह्मा तुझा उत्तम तुकाराम. बोला बोला तुका म्हणे गोमंतळे आहे बरे प्रकार. जय जय विठ्ठल जय जय. तुका बोले गुरुदेवा हा नाही विचारिला अधिकार व्यापुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखावाया वैकुंठ. घेऊन बसायचे खुर्ची बस. ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. सगळ्या सूचना.
ज्ञानेश्वरी राष्ट्रसंत भगवान बाबा वा ज्यांची पुण्यतिथी आहे असे वैराग्याचे महामेरू राष्ट्रसंत वामनभाऊ महाराज यांच्या संयुक्त पुण्यतिथीनिमित्त चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आपल्या सर्व मान्यवरांच्या, देणगीदाराच्या, भाविक भक्तांच्या, बल्लार हाऊसिंग सोसायटीच्या विशेष सहकार्याने या ठिकाणी साजरा होत आहे. हा कार्यक्रम तुमच्या सर्वांचा आहे आणि तुमच्या सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढते. या कार्यक्रमाला काही मान्यवर उपस्थित आहेत. आज वैकुंठवासी वामनभाऊ महाराजांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त जे कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं किंवा आपल्या कालेच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झाली, ज्यांचं कीर्तन या ठिकाणी झालं असे हरिभक्त परायण अतुल महाराज शास्त्री, श्री संत भगवान बाबा संस्थान तागडगाव यांच्या सुंदर अशा काल्याच्या कीर्तने या सप्ताहाची सांगता झालेली आहे. आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान घेणार आहोत. मी त्यांचा सन्मान करण्यासाठी संगीता नाणे प्रभाकर तामाने आणि प्रभाकर नाना तामाने यांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचे आणि महाराजांचा सन्मान करायचे. हरिभक्त परायण कृष्ण महाराज सानप यांचा सन्मान पांडाभाऊ भालेकर करतील. सन्मानित करायचे.
लगेच म्हणत.
या ठिकाणी सन्मानाचं स्वरूप असेल टोपी, वारकरी संप्रदायाचं उपरणं आणि तुळशीचं रोप द्यायचं आपण. मान्यवरांना विनंती, आपण सन्मान घेतल्यानंतर उजव्या साईडनी खाली जाण्यासाठी रोड आहे. यानंतर आदरणीय शांताराम बाप्पू भालेकर, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आपण देखील व्यासपीठावर यायचे. सत्कार झाल्यानंतर मान्यवरांना विनंती आहे, उजव्या साईडनी जागा आहे.
तसेच यानंतर आदरणीय आमचे मार्गदर्शक पंकजभाऊ भालेकर, विद्यमान नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आपणही व्यासपीठावर यायचंय. ज्या मान्यवरांचा नामोल्लेख होईल त्यांनी व्यासपीठावर यायचंय. आपलं दरवर्षी आम्हाला मोलाचं सहकार्य आणि आशीर्वाद असतो. सर्व मान्यवरांचा सत्कार या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशांत महाराज पाखरे करतील.
इकडून बघ ना माग.
आदरणीय पंकजभाऊ भालेकर, विद्यमान नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचा सन्मान होत आहे.
नको बाबा, बघा त्या इकडून.
यानंतर आदरणीय प्रवीण शेठ भालेकर, विद्यमान नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आपणही व्यासपीठावर यायचे, आपला देखील सन्मान होत आहे. आदरणीय प्रवीण शेठ भालेकर, विद्यमान नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
ते काय करतात बघ.
दहा मिनिटाचा कार्यक्रम आहे, आपण सर्वांनी शांत बसायचे.
आले बघ ना.
सांगितलं शांत बसायचं.
आदरणीय प्रवीण शेठ भालेकर आपला सन्मान होत आहे. संगीता आणि तामाने विद्यमान नगरसेवक यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर आमच्या मार्गदर्शिका योगिताताई नागरगोजे, आपण देखील व्यासपीठावर यायचे. विद्यमान नगरसेविका पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आपला देखील सन्मान होत आहे.
आता बाई चॉकलेट द्यायची बरं. आता बाई चॉकलेट द्यायची हा काढायला त्यांना ना. आता बाई.
ते नागरगोजे आपल्या किती नगरसेवक आहे तेव्हा ती गॅलरीवर.
हम्म. हा का?
हम्म.
यानंतर मी प्रशांत महाराज पाखरे यांना विनंती करतो, आपण पुढील मान्यवरांना सन्मानित करायचे. आदरणीय आमचे मार्गदर्शक ज्यांचं मोलाचं सहकार्य असतं असे आदरणीय शांताराम तात्या भालेकर, सचिव रुपीनगर शिक्षण प्रसारक मंडळ, आपण व्यासपीठावर यायचे, आपला देखील सन्मान होत आहे.
कुठून आले? तुझ्या बॅगेत ठेवलं होतं. तुझं आली दिसते का? इकडून येलून ये, येलून येलून इकडून ये ना. हा ये.
यानंतर आदरणीय आमचे मार्गदर्शक सर्जेरावजी कचरे साहेब, आपण देखील व्यासपीठावर यायचे. सर्जेरावजी कचरे साहेब, आपला देखील सन्मान होत आहे. निलेशजी मांडवे ज्यांची या ठिकाणी महापंगत आहे, त्यांचा मित्रपरिवार आलेला आहे. मित्रपरिवारापैकी कुणीतरी येऊन त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. सुनीलजी महाडिक, सुनीलजी महाडिक आपण व्यासपीठावर यायचे.
येऊ दे तुला.
आणि सुरेशजी डाकणे साहेब, सुरेशजी डाकणे साहेब.
ये हो. अरे इकडे थोडं.
नाकडे शेठ पांडुरंगजी कदम आपण व्यासपीठावर यायचे. महाप्रसादाचे अन्नदाते आदरणीय यानंतर ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो असे हरिभक्त पारायण प्रशांत महाराज पाखरे, ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची मुलींची वारकरी शिक्षण संस्था त्यांची व आपला सप्ताह ज्यांच्या अध्यक्षतेखाली चालतो असे हरिभक्त पारायण प्रशांत महाराज पाखरे आपला सन्मान होत आहे. आदरणीय आजच्या अन्नदातेचे मानकरी निलेश भाऊ मांडवे आपण त्यांना सन्मानित करायचे. प्रशांत महाराज पाखरेंना निलेशजी मांडवे आपण सन्मानित करायचे.
ज्ञानदेव रुक्माई तुझे पुंडलिकाचा जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ वल्लभ तुळशी माळा गळा कास पितांबर कंदरा जय जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ वल्लभ. आषाढी मासी भक्त भेटी चंद्रवदन दर्शन नामाचे मुक्ती श्री नामदेव. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा देव साधू संत चरणी ज्ञान राजा महा.
फाउंडेशन आहे पण प्रत्येक सभासदाचा, प्रत्येक भावी भक्ताचा, देणगीदाराचा, मान्यवराचा, बल्लारेश्वर हाऊसिंग सोसायटीचा सर्वांचा कार्यक्रम आहे. महिलांनी थोडं बाहेर थांबा, सावली आहे, समोर बिल्डिंग आहे, तिथं थांबायचं आहे आपण. आणि फाउंडेशनच्या महिलांनी बसू नका कृपया करून. कुणी हळदी कुंकू लावा, कुणी वाढायला मदत करा, कुणी पात्र वाढा. इकडे गर्दी का केली आहे? फाउंडेशनच्या महिला थोड्याशा इकडे या स्टेजच्या समोर जागा आहे म्हटलं असतं, पण पंक्तीमध्ये थांबू नका, पात्र आणायचे.
लोळवे मामा चोपदार आपण वर यायचंय आणि किशोर आव्हाळे मूर्ती डेकोरेशन आपल्याला पाखरे महाराजांच्या हस्ते सन्मानित करण्यात येत आहे. चोपदार आणि मूर्ती डेकोरेशनचे काहींनी खालून वाढत यायचंय, काहींनी वरून वाढत जायचंय. हो मावशी, डायरेक्ट शेवटी जावा, शेवटी जावा. ते कार्यकर्ते थांबलेत काका आणि अतुल, शेवटी जायचं डायरेक्ट शेवटी पुरुष मंडळीकडे. वाढ आली का वाढ?
काय नाही. ए जागा पूजा, त्याच्यातून काढ होय.
आबा, धनराज आबा, वाढ आली का?
होय लवकर. अगं जा ना, जा ना, हे दोन अशा हळूच जा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज.
ए, तिथं उभी राह, बाहेर उभी राह आणि सगळ्यांचा काढ असं. बाहेर आहे, पाणी आतमध्ये नाही आणता येणार.
रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भाऊबाबांचा पुण्यतिथी सोहळा वाकड या ठिकाणी संपन्न होणार आहे.
हा, पाणी बाहेर.
परिसरातील सर्व नागरिकांनी त्या सोहळ्याला उपस्थित राहायचं आहे अशी विनंती त्या सोहळ्याच्या वतीने करण्यात येत आहे.
ए चला पाठीमाग सारखा, गर्दी करू नका.
उद्या आणि परवा याच मंडपामध्ये मोफत महाआरोग्य शिबिर आहे. दादासाहेब नरे यांच्या संकल्पनेतून आपण सर्वांनी काय पाहिजे? भात भात इथे तीन नंबरच्या लाईन मध्ये जा भात. पप्पू शेठ त्या साईडला काय पाहिजे? सांबर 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 आणायचे. कोपऱ्यात जायचंय, कोपऱ्यात पुरुषांच्याला. अजून भरपूर पंगत होणार आहेत, कुणी गडबड गोंधळ करू नका. आणि पुन्हा एकदा पूर्वी पूर्वी सगळ्यांना विनंती आहे, पात्र जागेवर राहू द्या, अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञात्मविद्या हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश विद्.
पाय पडला का? थांब ना.
अन्न हे पूर्ण ब्रह्म हे, पोटभर जेवण करा, वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची. एक जोड सापडले जोड.
युवक तरुण तरुण मित्र परिवाराने, पुरुषांनी आणि राहिलेल्या महिलांनी, फाउंडेशनच्या महिलांनी सर्वांनी बसायचे. परिसरामधील आलेल्या सर्व महिलांनी, फाउंडेशनच्या महिला, फाउंडेशनचे पुरुष आणि मित्र परिवार, पुरुष मंडळी सगळ्यांनी बसायचे. फक्त जे भगवान युवा फाउंडेशनचे सभासद बसणार नाहीत त्यांना सोडून सगळ्यांनी यानंतर जेवायला बसायचे. पात्र जागेवर ठेवा. फाउंडेशनचे कार्यकर्ते हे सगळे आलेले मुलं या इकडे वाढायला. हे स्वयंपाकघराकडे जे थांबलेले आपण इकडे वाढायला यायचे.
तर आता छानपैकी इथं सप्त्याचा कार्यक्रम पार पडला आणि आता जेवणसुद्धा चालू झाले. तर अशा पद्धतीने चला ते कीर्तन, काल्याचं कीर्तन होतं आज. तर तुमच्याबरोबर मी छानपैकी शेअर केलं. तर कीर्तन वगैरे किंवा सत्कार किंवा जेवण, तर अशा पद्धतीने आजचं काल्याचं कीर्तन पार पडलं आणि छानपैकी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर केलं. तर आजचा व्हिडिओ असा होता. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.